आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर पथकाकडून पर्दाफाश करण्यात आला असून मोठ्या प्रमाणात बनावट नोटा व नोटा छापण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी कोटक महिंद्रा बँकेचे मॅनेजर यांनी फिर्याद दिली की त्यांच्या बँकेच्या CDM मशीनमध्ये 200 रुपये दराच्या 55 बनावट नोटा जमा करण्यात आल्या आहेत. अशा फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 59/2025 भारतीय न्याय संहिता कलम 178, 179, 180 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच पोलीस तपास पथक गठीत करून त्वरित तांत्रिक विश्लेषण केले. आरोपींचा शोध घेऊन आरोपी नामे मनीषा स्वप्नील ठाणेकर राहणार नागपूर चाळ येरवडा पुणे, भारती तानाजी गवंड राहणार मोरया गोसावी राजपाल C 10 Keshavnagar Chinchwad, Sachin Ramchandra Yamgar वय 35 वर्षे राहणार गहुंजे पुणे यांना दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी अटक करण्यात आले. अटक आरोपींकडे कसून तपास केला असता नमूद आरोपींनी सदरच्या नोटा कोल्हे नावाच्या व्यक्तीकडून प्राप्त केल्या असल्याचे समजले. कोल्हे नावाच्या इसमाबाबत अधिक माहिती प्राप्त केली असता त्याचे नाव नरेश भीमप्पा शेट्टी राहणार लोहगाव पुणे असे असल्याचे निष्पन्न झाले. सदर इसमाच्या घरी छापा टाकला असता त्याच्या घरामध्ये 200 रुपये दराच्या बनावट नोटांचे 20 बंडल ज्याचे बाजारातील मूल्य 4 लाख रुपये, खऱ्या नोटा 2,04,000 रुपये, नोटा छापण्याचे प्रिंटर 500 रुपये दराच्या A4 साईजचे 1116 कागदांवर प्रत्येक कागदावर 4 नोटा याप्रमाणे एकूण 2232 प्रिंट केलेल्या नोटा ज्याचे बाजारातील मूल्य 22,32,000 रुपये, नोटा प्रिंट करण्यास वापरण्यात येणारी शाई, नोटा छापण्याचे कोरे कागद व इतर साहित्य तसेच नमूद आरोपीचे कार क्रमांक MH 12 WK 3761 मधून बनावट 200 दराच्या 648 नोटा व तसेच 500 रुपयाच्या 3 बनावट नोटा ज्यांची बाजारातील किंमत 1,39,100 रुपये जप्त केले. या गुन्ह्यातील इतर आरोपी नामे भारती गवंड यांच्याकडून 200 रुपये दराच्या 60,000 रुपये किमतीच्या नोटा, आरोपी मनीषा ठाणेकर पाटील यांच्याकडून बनावट 200 रुपये दराच्या 20,000 रुपयांच्या नोटा, सचिन यमगर यांच्याकडून 200 दराच्या 20,000 रुपयांच्या नोटा असे साहित्य जप्त केले. आरोपी नामे नरेश शेट्टी यांच्याकडे अधिक तपास केला असता सदर गुन्ह्यामध्ये त्यास आरोपी प्रभू गुगलजेड्डी याने मदत केली असल्याचे तांत्रिक विश्लेषणावरून निष्पन्न झाल्याने त्यास देखील अटक करण्यात आली. सदर आरोपीकडून 200 दराच्या 3,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. सदर गुन्ह्यातील सर्व आरोपींचा दिनांक 29 एप्रिल 2025 पर्यंत पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आले असून आजपर्यंत गुन्ह्यातील सर्व आरोपींकडून एकूण 28,66,100 रुपयांचे 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा व 2,04,000 रुपयांच्या खऱ्या नोटा व इतर साहित्य गुन्ह्यात वापरलेल्या कारसह जप्त करण्यात आले आहे. गुन्ह्यातील नोटा छापण्यास वापरण्यात आलेले लॅपटॉप मालक व तसेच इतर आरोपींचे नावे निष्पन्न झाले असून त्यांचा कसोशीने शोध सुरू आहे.
सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग साईनाथ ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, पोलीस निरीक्षक गुन्हे चंद्रकांत सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक के. बी. डाबेराव, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस अंमलदार नलिनी क्षीरसागर, आदेश चलवादी, तेजस थोबणे, गणेश जाधवर, श्रीकृष्ण सांगवे, प्रवीण दडस, रुचिका जमदाडे, स्वालेह शेख ATC यांनी केली आहे.